मस्त मावरा, तिकडे मुशा दिसतात बघा, मस्त मोठ्या मोठ्या साईजच्या मुशा आज लागल्या होत्या आपल्याला. सगळं मिक्स मावरा शिंगाली. ही बघा आणखीन एक शिंगाली आली मध्ये. ही बघा आणखीन एक, लागोपाठ दोन आल्या. साईज बघा मुशांची, एक नंबर साईज आज लागली होती आपल्याला. मोठ्या मोठ्या साईजच्या मुशा लागल्या. नमस्कार म्हणली तर मी सुनील बोडी, एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचा एका नवीन व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. पहिली जाळी आपण काळोखामध्ये पा पालाची सुरुवात केली. अजून आपल्या अजून आपल्या तीन जाळी पालाच्या बाकी आहेत, दोन शिंगासाठी आणि एक मुशांसाठी आहे. एक आपण कांदा जाळी पालवली, त्याच्यामध्ये हा बघा मावरा, एक वडा, दोन वडे होते. बघा आणखीन एक वडा. आणि त्याच्यामध्ये जास्त बघाल तर शिंगाला लागले, टोकेरे शिंगाले बघा, नुसत्याच शिंगाल्यात लागल्या. पहिल्या चालू पाहिलं त्याच्यामध्ये टोकेरी शिंगाल्या ज्याला बोलतात आमचे ते. सर्व साईज छोटे आहे पण, कारण मी त्याचा जाळीचा फासा सुद्धा छोटा आहे, दोन आंगली फासा आहे बघा, त्यामुळे याच्यामध्ये थोडा मावळा सुद्धा बारीक प्रमाणात जास्त लागलेला आहे. चला चला बघूया आता आपल्या तीन जाळीमध्ये आता कसा मावळा असणार आहे नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पहिल्या जाळीमध्ये बघितलं असा कसा मावळा आहे, तर दुसऱ्या जाळीमध्ये बघूया कसा कसा मावळा असणार आहे. बघा पहिली मुशी आली, बघा साईज बघा, एक नंबर साईज आहे मुशीची. मंडळी आपण स्पेशल मुशासाठी जाळी टाकली होती, त्याच्यामध्ये मस्त मुशा लागल्यात बघा, मस्त मोठ्या मोठ्या साईजच्या लागल्यात, थोडं कमी लागल्यात पण मोठ्या मोठ्या साईजच्या लागल्यात बघा. साईज बघा, मस्त मोठ्या मोठ्या साईजच्या मुशी बघा भेटतात तुम्हाला. कांडार झाले पहिल्या दोन पालवल्या पहिल्या, त्याच्यामध्ये बघितलं असं कसा मावळा लागलाय. आता आपल्या शिंगांच्या जाळे आलेल्या आहेत, दोन शिंगांची जाळं असणार आहे, त्यात आता पाळूया. तर बघूया शिंगांच्या जाळीमध्ये किती त्याचा शिंगाले असणार आहेत. कांडारीमध्ये बघितलं पहिल्याच कांडारीमध्ये कशा बघा शिंगार लागल्या होत्या, टोकरीत शिंगार सगळ्या लागल्या होत्या. आता बघूया शिंगाच्या स्पेशल शिंगासाठी आपण जाळ टाकली, त्याच्यामध्ये आता किती शिंगार असणार आहेत ते नक्कीच मला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला तर आता आली आपली शिंगांची जाळी.
बघा पहिली शिंगाली आली, अजून एक आहे. हे बघा लागोपाठ दोन लागल्या शिंगाल्या. हे बघा आणखीन एक शेंगाली आली, जिवंत सगळ्या शेंगा लागतात. तर मंडळी आपली पहिली जाळी पालून झाली, आपल्या तीन शिंगाल्या आल्या होत्या पहिल्या जाळीमध्ये. ही बघा आणखीन एक शिंगाली आली या जाळीमध्ये. ही बघा आणखीन एक, लागोपाठ दोन आल्या. या बघा आणखीन एक शिंगाली. त्या तर आपल्याला मस्त शिंगाला लागल्या, सर्व जिवंत शिंगाला लागल्या ते आपण. तर मंडळी आपल्या आता आपण चार जाळी पालवल्या त्या टाकून झाल्या आणि तुम्हाला आता मावरा दाखवतो आपला होता तो आजचा. हा बघा आपल्या होता तो आजचा मावरा. ते बघा मुश्या दिसतात बघा, मस्त मोठ्या मोठ्या साईजच्या मुश्या आज लागल्या होत्या आपल्याला. सर्व मिक्स मावरा, शिंगाली सर्व मिक्स मावरा बघा, जास्त शिंगाल्या बघा भेटेल तुम्हाला. मुश्या सुद्धा आहेत बघा. बघा सर्व जिवंत शिंगाले आहेत बघा, अजून सुद्धा जिवंतच आहेत बघा. सर्व शिंगाले तुम्हाला बघायला भेटतील, सर्व जिवंत जिवंतच मावळा आहे आज. साईज बघा मुशांची, एक नंबर साईज आज लागली होती आपल्याला. मोठ्या मोठ्या साईजच्या मुशा लागल्या होत्या आज आपल्याला. आपल्या तवडी सुद्धा आपल्या खाडीमध्ये आलेले आहे. सकाळ सकाळ आपण गेलो होतो जाळी पालवासाठी आणि बघा पूर्ण एक टमाटम पाटी भरलेली आहे बघा, एक पाटी भरून आपल्याला शिंगाल्या होत्या आज.
यामध्ये आपल्या मुशा दिसतात बघा. आणि हा मावरा बाकीचा मिक्स मावरा, पालकाठी वडं सुद्धा आपलं दोन होतं, ढोम असा मिक्स मावरा. मंडळी बघितला असाल, आज आपण चार जाळी पावसासाठी गेलो होतो आणि त्याच्यामध्ये दोन कांडार जाळी होत्या आणि दोन शिंगासाठी जाळी टाकल्या होत्या. त्याच्यामध्ये बघितलं असाल कशा प्रकारे मावरा लागला. आज जे काय भेटलं तर नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आजच्या या व्हिडिओमध्ये केलेला आहे. चला तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन मासेमारीचे व्हिडिओ घेऊन असतो. चला तर भेटू लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला आता भेटू लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.